स्मशानभूमीत आढळला भानामतीचा प्रकार, गाठोड्यात आढळले मुलामुलींचे फोटो. चिकुर्डे तालुका वाळवा येथील स्मशानभूमीत जादूटोणा व भानामतीचा प्रकार उघडकीस आला आहे. पौर्णिमेच्या रात्री काळ्या रंगाच्या कपड्यात नारळ, बाहुली, लिंबू, हळद कुंकू लावून मुलींचे व मुलांचे फोटो आढळले. भानामतीच्या या प्रकारामुळे गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या दरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने या प्रकरणी तपास करून संशयितांवर जादूटोणा विरोधी कायद्यानुसार कारवाईच्या मागणीचे निवेदन कुरळ पोलिसांना देण्यात आलेले आहे. चिकुर्डे ते देवर्डे दरम्यान मुख्य रस्त्यालगत गावाची मुख्य स्मशानभूमी आहे. 2 दिवसापूर्वी पौर्णिमेच्या रात्री येथील स्मशानभूमीच्या लोखंडी रॅकवर 5 ठिकाणी काळ्या कपड्यांमध्ये काहीतरी बांधून ठेवल्याचे ग्रामस्थांना संशय आला. काही ग्रामस्थांनी ही माहिती तंटामुक्त ग्रामसमितीचे अध्यक्ष कृष्णांत पवार व पोलीस पाटील सुधीर कांबळे यांना दिली. हे भानामतीचे प्रकार असल्याचे लक्षात आल्यानंतर ग्रामस्थांनी तातडीने अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव संजय बनसोडे व विनोद मोहिते यांना याची माहिती दिली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते व ग्रामस्थांनी बांधून ठेवलेली गाठोडी सोडली असता त्यामध्ये नारळ, लोखंडी दाभण, बाहुली व मुलींची छायाचित्रे आढळली. या छायाचित्रांवर लोखंडी दाबनाने छिद्र पाडलेले होते. 5 पैकी एका गाठोड्यात एका मुलाचा व मुलीचा फोटो होता. हाच प्रकार प्रेम प्रकरणातून एखाद्या माथेफिरूने केल्याचा असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. स्मशानभूमीतील भानामतीचा प्रकार पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारा आहे. मुलांचे तसेच मुलींची छायाचित्रे यामध्ये आढळल्याने हे प्रकरण गंभीर आहे. पोलिसांनी तातडीने या प्रकरणी तपास करून प्रकरणाचा छडा लावावा, असे यावेळी कृष्णांत पवार, तंटामुक्त ग्राम समिती अध्यक्ष चिकुर्डे यांनी सांगितले. तसेच संजय बनसोडे, प्रधान सचिव, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे यावेळी म्हणाले की, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने कुरळ पोलिसांच्या संबंधितावर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत कडक कारवाई करावी याबाबतचे निवेदन देण्यात आलेले आहे.